ग्रामीण विकासाला साह्यभूत असणाऱ्या रोजगार हमी योजनेअंतर्गत करण्यात येणारी कामे मार्च अखेर पूर्ण करावेत, असे निर्देश राज्याचे रोजगार हमी योजना आणि फलोत्पादन मंत्री तथा पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी दिले आहे. पैठण तालुक्यातील बेचाळीस गावांच्या विविध विकास कामांचा आढावा जिल्हा नियोजन समिती सभागृहात घेण्यात आला. यावेळी ते बोलत होते.
जिल्हाधिकारी आस्तिक कुमार पांडे, महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विकास मीना, रोहियो जिल्हाधिकारी अर्चना खेतमाळीस, उपायुक्त नंदा गायकवाड, उपविभागीय अधिकारी सोहम वायाळ, गटविकास अधिकारी मीना रावताळे, तालुका कृषी अधिकारी यांच्यासह सरपंच आणि संबंधित अधिकारी कर्मचारी आढावा बैठकीस उपस्थित होते. रोहियो अंतर्गत मंजूर कामाचे मार्च अखेरपर्यंत काम पूर्ण करावे अशा सूचना पालकमंत्र्यांनी दिल्या आहेत. कारोड, आडगाव खुर्द, एकोड, नायगाव, धारतोत, भालगाव, आपतगाव, चितेगाव, चित्ते पिंपळगाव, पाचोड, डायगव्हाण, गारखेडा, घारेगाव, पिंपरी, कचनेर, खोडेगाव या गावाबरोबरच इतरही गावातील रोजगार हमी योजनेच्या कामांविषयीचा आढावा यावेळी घेण्यात आलाय. घरकुल, जनावरांसाठीचा गोठा, पेव्हर ब्लॉक बसवणे, वृक्ष लागवड, मातोश्री पानंद रस्ता, रोपवाटिका, सिंचन विहीर, शाळेला संरक्षण भिंत, शेततळे, साठवण तलाव इत्यादी कामांचा आढावा यावेळी घेण्यात आलाय. मंजूर कामांच्या पूर्ण होण्यात येणाऱ्या अडचणी दूर करून ग्रामस्थ, कनिष्ठ अभियंता आणि संबंधित अधिकाऱ्यांनी ही कामे वेळेत पूर्ण करावीत आणि उद्दिष्ट पूर्ण करावे असे निर्देश यावेळी पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी संबंधित प्रशासनाला दिले आहे.